हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज इथं खूप सुंदर असा बोटनेक गळा दाखवणार आहे. तर इथे माझ्याकडे राहिलेली होती ही धडी आणि अशा पद्धतीने दोन दोन इंचाचे चौकोन काढून घ्यायचे आहेत आणि लेस लागणार आहे आपल्याला. आणि पाठीचा भाग जो आहे अस्तर आणि मेन पीस ते मी कटिंग करून घेतलेला आहे. तर इथे मी गळ्याचा आकार कटिंग केला नव्हता, तर आपला हा बोटनेक गळा येणार आहे, त्यासाठी आपल्याला मी इथे घेतलेले आहे शोल्डर सात इंच. तर प्रत्येकाच्या साईजनुसार शोल्डर कमी जास्त असतं. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे साडेतीन इंच आणि इथे पण साडेतीन इंच. अशा पद्धतीने हा बॉक्स बनवून गोल आकार द्यायचा आहे आपल्याला. आपली मेन जी उंची आहे जी कस्टमरनं सांगितलेली असते गळ्याची, ती घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघू शकता अशा पद्धतीने इथे साडेतीन घ्यायचं, गळा उंची घेतल्यानंतर इथे सव्वा एक इंच घ्यायचं आणि इथे पण आपल्याला साडेतीन इंच घ्यायचं. साडेतीन इंच घेतल्यानंतर अशा पद्धतीने बॉक्स बनवून घ्यायचा. बॉक्स बनवल्यानंतर इकडल्या साईडला उलटा आकार गोल द्यायचा आहे. अगदी सोपा आणि सिंपल पद्धतीने हा गळा आहे आणि जसा आकार आपण इथे दिलेला आहे त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकता इथे मी कटिंग करत आहे त्याच पद्धतीने. इथे तुम्हाला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे, वरचा गोल कटिंग करून घ्यायचा आहे आणि आपला आकार असा होणार आहे गळ्याचा बोटनेकमध्ये. हा गळा खूप छान आणि सुंदर दिसतो, ट्रेंड चालू आहे या गळ्याचा. आपला जो मेन पीस आहे तो सवचा उलटा बघून घ्यायचा आणि सवची बाजू जी आहे ती वरती करायची आणि इथे पिना लावून घ्यायच्या. पिना चांगल्या दोन तीन लावून घ्या, जेणेकरून हलू नये, कपडा व्यवस्थित राहावा त्यासाठी. इथे बघू शकता मी जशा पिना लावून घेतलेल्या आहे ते त्याच पद्धतीने. आणि जो मेन गळ्याचा आपण आकार जो दिलेला आहे इथे इथे आपल्याला काय करायचे, पाव पाव इंचाने अशा पद्धतीने शिलाई काम करायचं आहे. मी जसं इथे करत आहे त्याच पद्धतीने, जसा आकार आहे त्याच पद्धतीने तुम्हाला शिलाई काम करायचं आहे. स्टेप बाय स्टेपमध्ये शिलाई घालवा. गोल जसा आकार वरचा आहे राऊंडअप तसाच आला पाहिजे, जेणेकरून शनी व्यवस्थित दिसण्यासाठी. इथे मी पाव पाव इंचाने शिलाई घालवलेली आहे. पाव पाव इंचाने शिलाई घालवल्यानंतर आपल्याला पिना ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहे आणि इथे छोटासा कट द्यायचा अगोदर आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला आकार कटिंग करून घ्यायचा आहे. हा आकार कटिंगमधला जसा आहे गळ्याचा आकार त्याच पद्धतीने कटिंग करून घ्या. कटिंग केल्यानंतर इथे बघू शकता मी छोटे छोटे कट देत आहे. छोटे छोटे कट व्यवस्थित द्या, अगदी कमी जास्त होऊ नये, कारण कट जे असतात ते कट जर पुढे गेला आपण शिलाई काम केले त्याच्या तर आपली उसवणार ज्या वेळेला गळा आपण पलटला जाणार त्यावेळेला. तर आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित कट देऊन घ्यायचं आहेत आणि अशा पद्धतीने गळा मी जसा इथे पलटला आहे तसाच तुम्ही पलटून घ्या. आणि बघू शकता इथे चुन्या वगैरे पडलेल्या नाहीत, एकदम परफेक्ट असा हातानं व्यवस्थित करून घ्या, जेणेकरून आकार आपला आहे तसा निघाला पाहिजे. जसा आपण कटिंग केला आहे त्याच पद्धतीने शिलाई काम झाल्यानंतर पण सेम तसा दिसला पाहिजे. आणि वरून आपल्याला ह्याला काय करायचं आहे, दाब शिलाई द्यायची आहे, जेणेकरून शनी व्यवस्थित आकार हलला नाही पाहिजे आणि कापड जे अस्तरचं आत असतं ते दिसलं नाही पाहिजे. तर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा हा गळा तुम्हाला कसा वाटला बोटनेकमध्ये. आणि खरंच खूप ट्रेंड चालू आहे ह्या गळ्याचा आणि छान दिसतात हे गळे मागून घातल्यानंतर बोटनेकमध्ये आणि खूप सुंदर असा गळा दिसतो हा. तर आता इथे बघू शकता मी दाब देऊन घेतलेला आहे. दाब दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आतल्या साईडून संपूर्ण जसा आकार आहे ते गोल त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, जॉईन करून घ्यायचं आहे. गळा जॉईन केल्यानंतर वरचा आपली जी साईडची बाजू आहे म्हणजे अस्तरची ती संपूर्ण ब्लाऊज पिसाला अशा पद्धतीने जॉईंट स्टेप बाय स्टेपमध्ये करा. मी इथे करत आहे त्याच पद्धतीने अगदी व्यवस्थित हात फिरवून करायचा आहे, कारण जेणेकरून चुन्या वगैरे पडू नये किंवा व्यवस्थित दिसावे, फिनिशिंगमध्ये पण दिसावं, त्यासाठी स्टेप बाय स्टेपमध्ये अस्तर तुम्ही जॉईन करून घ्या. अस्तर जॉईन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो मेन गळा वरती आहे साडेतीन इंचाचा तो आपल्याला काय करायचा आहे, अशा पद्धतीने मी कट केलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग करून व्यवस्थित अस्तर बरोबर कटिंग करून घ्या. मी इथे कट केलेला आहे त्याच पद्धतीने. इथे बघू शकता मी मेन अस्तरचा कपडा होता तो घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने हातरून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती असा आकार दिलेला आहे. आकार दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जसा गोल आकार आहे तसाच कट करायचा आणि त्यानंतर कडनं आपल्याला एक एक इंचाने कपड ठेवून अशा पद्धतीने कट करून घ्या. आणि खालचा जो आकार आपण कट केला आहे मागणं त्याला आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने थोडंसं आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि शिलाई काम करायचं आहे. फोल्ड केल्यानंतर इथे बघू शकता अशा पद्धतीने गोल जसा आकार वरचा आहे त्याच पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा. आकार दिल्यानंतर काय करायचं आहे, आतमध्ये हा कपडा फोल्ड करायचा आहे, जेणेकरून आपल्या हा गळ्याचा फिनिशिंग दिसता वेळेस खूप सुंदर आणि छान दिसतं. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने कपडा पूर्ण संपूर्ण फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे घेत आहे मी त्याच पद्धतीने. इथे बघू शकता व्यवस्थित गडबड करायची नाही इथे, कारण चुन्या वगैरे पडण्याची शक्यता जास्त असते. तर फिनिशिंग आपलं पूर्ण जातं चुन्या पडल्यानंतर ब्लाऊज दिसताना व्यवस्थित दिसत नाही. इथे बघू शकता मी पाठीचा भाग पूर्ण तयार करून घेतलेला आहे.
म्हणजे पाठीची पट्टी आणि जे मेन टक्स असतात पाठीमागचं ते वगैरे सगळं तयार केलेलं आहे. आणि ही मगाशी मी तुम्हाला पट्टी दाखवली होती, धडी होती म्हणजे ब्लाऊज पिसातली राहिलेली, तर ती धडी जी मी आहे ती एक साईडून फोल्ड केलेली आहे आणि इकडून पण अशा पद्धतीने बघा फोल्ड करून मी इथे काय करत आहे, अटॅच करत आहे, जेणेकरून हे डिझाईन ती आहे ती खूप सुंदर दिसत्या. ह्या हे ना असं वाटतं की पॅच बसवलेला आहे मधी, तर तसं काही केलेलं नाही, एकदम व्यवस्थित बिना पॅचचं किंवा बिना कॅनव्हासचा हा गळा छान आणि खूप सुंदर होतो. तर इथे बघू शकता असं राहिलेलं जे मेन गळ्याचा आकार जो पॉईंट आहे तिथेपर्यंतच हे मी कापड लावलेलं आहे म्हणजे धडीचं. आता इथं बघू शकता तुम्ही मी लेस घेतलेले आहे आणि ही जी लेस आहे त्याच्या आतमध्ये इथं बघू शकता एकदम व्यवस्थित अशा पद्धतीने मी जॉईंट करणार आहे, जेणेकरून हे कापड जे आपण इथं कट केले ते दिसलं नाही पाहिजे किंवा ते नंतर उसवलं पण नाही पाहिजे, खराब वगैरे पण नाही झालं पाहिजे, जेणेकरून शनी कस्टमर नंतर आपल्याला काही बोलणार नाही. तर त्यासाठी व्यवस्थित लॉक करून घ्या, जेणेकरून ह्या लेसमध्ये लेसमध्ये लॉक केल्यानंतर काय होतं एकदम व्यवस्थित फिनिशन वगैरे दिसते पाठीमागून. तुम्ही बघू शकता किती गळा आपला सुंदर दिसत आहे लेसनं ज्या वेळेला आपण लेस इथे लावत आहे. इथं अनेकदा तुम्ही बघा मी इथं कशा पद्धतीने म्हणजे इथे कापड जे कट केलेलं आहे आपण ह्याचं मेन म्हणजे काट काटाचं, आणि इथे मी लॉक करत घेत आहे. आणि इथं लेस जी खायल्या बाजूला आहे ती थोडीशी फोल्ड करायची आतमध्ये, जेणेकरून लेस पण उसवू नये, आणि डब्बल शिलाई घालायची जेणेकरून लेस निघू नये किंवा काहीही होऊ नये यासाठी. इथे बघू शकता मी मागं पुढे इथे करत आहे जेणेकरून लॉक होण्यासाठी. बघू शकता अशा पद्धतीने लॉक झाला पाहिजे हा आपला हे मेन जे आहे ते पाठीचा गळा. आणि इथे बघू शकता मी दोन इंचाचं मगाशी दाखवलं होतं कापड कशासाठी, तर अशा पद्धतीने आपण कपड्याची जी लटकन बनवतो ब्लाऊजला ती डायरेक्ट असं क्रॉस घडी घालून अशा पद्धतीने छोटे छोटे ही लटकन काढून घ्यायचे आहेत कपड्याची, जेणेकरून इथे बघू शकता मी मार्तुलच्या साहाय्याने वर टोक व्यवस्थित काढून घेतलेले आहे. आणि इथे मी एक नाही पाच तयार केलेले आहेत. तर इथे अशा पद्धतीने काय करायचं आपल्याला घडी घालून घ्यायची आहे मेन ब्लाऊजची. घडी घातल्यानंतर इथे काय करायचं आहे मध्ये सेंटर काढायचं आहे. इथे एक एक इंचाच्या अंतरावर तुम्ही करू शकता मार्जिन दोन्ही साईडला, आणि हे मी पाच ठिकाणी अशी लावून घेणार आहे ही जे कपड्यापासून लटकन बनवलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी बनवून घेतलेले आहेत पाच. आणि मेन मेन म्हणजे इथं मी चार पदरी धागा ओवलेला आहे आणि ते दाखवत आहे तुम्हाला.
ह्याच्या आतमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सुई घालून अशा पद्धतीने इथे अटॅच करून घ्यायचे आहेत. इकडून तिकडून असे पाच लावू शकता, सात लावू शकता. तुम्हाला जर पूर्ण राऊंडअप ते गोल आहे त्याच्या जवळ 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 पण लावायचे असेल तरी पण चालते. खूप सुंदर दिसतात ही कपड्यापासून लटकन बनवलेली. तर आता इथे मी तुम्हाला दाखवणार आहे, दुसरे पण मी इथे आता जॉईन करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, गाठ मारून घ्यायची आहे व्यवस्थित एकदम परफेक्ट आणि लॉक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता इथे बघू शकता असे लाईनही बाकीचे पण आपल्याला लावून घ्यायचे आहेत. तर इथे मी लावून झालेले आहेत आणि बघू शकता खूप सुंदर असा गळा आपला बोटनेक तयार झालेला आहे. असेच नवीन नवीन गळे बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि फॉलोअप करा.